नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा तुमचा माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. आज आपण परत भिवंडीमध्ये पाये गावात आलेलो आहे आणि आज फिशिंगचं कारण ते आहे की बरेच वेळा याच्यामध्ये आलो, त्याला एक दोनच आपल्याला फक्त बारा मुंडे मिळाले, जिताडे बोलतो आपण ते. पण आज थोडं ट्रिक थोडं आपण वेगळे वापरणार आहेत, कारण इथं आज त्या मालकांनी होडीचा बंदोबस्त केला आहे आपल्यासाठी. तर पहिल्यांदा ती आपल्याला होडी उतरवायची आहे, मोठी होडी आहे आणि त्यानंतर आपण तिथं लाईव्ह बेट फिशिंग आपल्याला कर. तर बघूया आजचा काय लाईव्ह बेटला काय मिळतं आहे का नाही मिळतं आहे. कारण बारामुंडी याच्यात तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की बिग साईज बारामुंडी आहेत. बघूया आता काय कुठली भेटतो काय. आणि आजचा आपल्या जोडलेला आहे दोन आहेत अँगलर, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो कोण कोण आहे ते. ठीक आहे ना, आजचं लोकेशन बघून घ्या. आजचं लोकेशन हे आहे.
खांद्यावर घे तसा कसा.
मित्रांनो पाहू शकता, ही इथपर्यंत आपण इथं बोट आणलेली आहे, म्हणजे होडी, छोटी होडी आहे. आता तुम्ही पाहिली असेल किती मेहनत लागली इथला उतरवायला. सात आठ माणसं लागतात उतरवायला. आणि हा आपला आहे स्पॉट. ओके, पाहू शकता आता जो एक फर्स्ट अँगलर आहे तो आहे माझा मित्र रोशन. ज्या मागच्या वेळेला आपण जी आठ किलोची बारा मुंडी काढली होती त्या ह्याच भाईनी काढली होती. आणि भाईचा रॉड सेटअप तुम्ही बघू शकता, एकदम ब्रँडवाला.
डायवा डायवा Jupiter Daiwa.
काय रोशन? Jupiter Daiwa. कारण भाई साधा माल वापरत नाही ना. आपण पाण्यात आता होडी उतरवलेली आहे आणि पुढे रोशन आणि हा रमाकांत आणि आपला आता सेटअप, सॉरी रुपेश, रुपेश त्यांचा छोटा भाऊ रमाकांत. तुम्हाला बघायचं आहे, बघायचं आहे. काम पच्चीस, काम पच्चीस कटला, काम पच्चीस.